गरुडेश्वर इथे आम्ही आलेलो आहे. आतमध्ये इथे मोठी दत्तमूर्ती आहे, नरसिंह सरस्वती महाराज, छोटी दत्तगुरूंची मूर्ती आहे. जी मूर्ती टेंबे स्वामींशी जिचं बोलायची अशी ही मूर्ती. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव. टेंबे स्वामींच्या मठाजवळ आम्ही आलेलो आहे, गरुडेश्वर. आणि इथे बघा धरणातनं पाणी सोडलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं हे दृश्य दिसत आहे. मैया अशी भरभरून इथे वाहत आहे. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजं नमामि देवी, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी.
छोटा पनौती 2.5 वर्ष की है। ऊपर जाओगे शनि मंदिर है, पीछे जाओगे कुंभेश्वर महादेव, सब ग्रह उधर ही है। पनौती लगती है, बड़ी पनौती है 725, छोटा 2.5 वर्ष। और पीछे जाओगे कुंभेश्वर महादेव का।
कुबेर भंडारी आम्ही इथे आलेलो आहोत. कुबेर भंडारीला तुम्ही आला तर आवर्जून तुम्ही इथे कुबेर दिवा घ्यायचा आहे आणि कुबेराची चावी म्हणून मिळते ती घ्यायची आहे तुम्ही. हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे कुबेर भंडारीमध्ये येऊन. नक्की आला की तुम्ही इथे कुबेराचा दिवा घ्या आणि चावी घ्या.